23 दिवसात मी 200 पेक्षा जास्त गाव वस्त्यांना भेटी दिल्या. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असून सर्व मतदारसंघांनी इतक्या वेळेत मला भरभरून प्रेम आशीर्वाद दिले. हा आशीर्वाद मला विजय तिलक लावेल यात मला शंका नाही, असं भावनिक होत अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी बाजार सावंगी येथे आयोजित प्रचार सभेत सांगितलंय.
गंगापूर खुलताबाद विधानसभेच्या प्रचाराचा शेवटचा दिवस असून अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी दिनांक 27 ऑक्टोबर रोजी भाजपाला रामराम करत मी भूमिपुत्र टॅगलाईन खाली अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. अगदी कमी दिवसात संपूर्ण मतदारसंघात फिरून त्यांनी त्यांच्या असंख्य वाडी वस्ती गावांना भेटी देत त्यांनी आपल्या जनसंपर्काच्या बळावर रांजणगाव, शेणपुंजी, गंगापूर, खुलताबाद, लासूर स्टेशन, आंबेलोहळ, सावखेडा, बाजार सावंगी येथे भव्य अशा सभा घेतल्या. या सभांना रेकॉर्ड ब्रेक गर्दी बघायला मिळाली. यामुळे डॉक्टर सोनवणे यांना 100% निवडून येणार असल्याची खात्री त्यांनी व्यक्त केली आहे. गंगापूर खुलताबाद मतदारसंघात प्रशांत बंब आणि सतीश चव्हाण यांची लढत असल्याची चर्चा होती, परंतु मागील काही दिवसांपासून अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या बलाढ्य जनसंपर्कामुळे मतदारसंघाचे चित्र पूर्णपणे बदलले असल्याची चर्चा सामान्य नागरिकांमध्ये सुरू आहे. यामुळे पाना जादू करेल असा विश्वास सोनवणे समर्थक व्यक्त करत आहेत.